Hello, good morning. तर सकाळचे वाजले आहे 10 आणि आज संडे आहे आणि आज आमच्याकडे चाललं आहे सकाळी सकाळी जेवण. हे बघा, बोलूया जेवायला.
या जेवायला.
<laughs> आणि आज दोन कोंबड्या आणल्या होत्या यांनी आणि घरी आणल्या आणि परत त्या कापायला गेला आणि मग ते बघितले ना, ते मला खाऊशीच वाटत नाहीये. त्याला म्हणतोच काय. <laughs> गुड मॉर्निंग लाड, गुड मॉर्निंग. पडायचंय तुला? पडशील बाळा, तू पडशील का बाळा? <laughs> ये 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 ये, चल ये ये बाहेर ये, चल. तर ही नोटीस आज आलेली आहे मला, आज रिसीव्ह झालेली आहे नोटीस आणि अशा तिसरी नोटीस आहे ही. 3 नोटीस आत्तापर्यंत आल्या आहे 1.5 महिन्यामध्ये, कारण की 11 तारखेला भांडणं आली होती आणि 12 तारखेला हे प्रकरण झालं होतं. ते एका मुलाला मारलं होतं मुलांनी आणि 12 तारखेपासून माझा मुलगा कामाला नाही आहे, कारण की तो 12 तारखेला जेलमध्ये गेला होता आणि कामाला नसल्यामुळं आता ही तिसरी नोटीस आहे. आणि तो छानपैकी कंपनीमध्ये जॉब करत होता माझा मुलगा, सगळं काही चांगलं होतं. आणि नेमकी 12 तारखेला माझ्या मुलाला गाडी घ्यायची होती, टू व्हीलर, कारण की त्याला जायला यायला खूप प्रॉब्लेम व्हायचा. त्याने मला फोन करून सांगितलं होतं की मम्मी मला टू व्हीलर घ्यायची आहे, कारण की मला जाण्या यायला त्रास होतो खूप कामावर. तर आपण थोडंसं डाऊन पेमेंट करू आणि गाडी घेऊ लोन काढून हप्त्यावर. तर म्हटलं ठीक आहे, घेऊया. तर मग ती प्रोसेस माझी चालू होती आणि 12 तारखेला नेमकी त्याने सुट्टी घेतली आणि त्याने शोरूमला चौकशी केली गाडीसाठी, पण शोरूमला त्याला गाडीसाठी पेपर त्याचे ॲक्सेप्ट केले नाही, कारण की त्याचं वय कमी आहे आणि बहुतेक 21 पूर्ण पाहिजे गाडी घ्यायला स्वतःच्या नावावर, तर ते त्याचं पूर्ण नाही आहे. तो लहान आहे, 20 वर्षाचा आहे तो आत्ता सध्या. आणि हे सगळं प्रकरण होऊन बसलं, म्हणजे त्यांनी सुट्टी घेतली आणि असं काही प्रकरण झालं नाही, तर तो पुरा महिनाभर आपलं व्यवस्थित काम वगैरे करायचा. 12वी सायन्स झालेली आहे माझ्या मुलाची आणि खूप हुशार मुलगा आहे माझा. आणि झाला आता कावळा बसायला आणि फांदी तुटायला एकच झालेला आहे. आणि आता ठीक आहे, कोर्टाचे जसे नियम असेल त्या नियमाने मी त्याला बाहेर काढणारच आहे आणि थोडासा टाईम लागतो आहे बाहेर मुलाला जामीन वगैरे फेटाळलेला आहे, कारण की 4-5 मुलं अजून फरार आहेत, पोलीस तपास करत आहे. तर पोलिसांचा तपास पूर्ण होईल जेव्हा ते मुलं भेटतील, 4-5 मुलं जे आहेत ते, त्याशिवाय पोलिसांचा तपास पण पूर्ण होत नाही आणि चार्जशीट दाखल करता येत नाही, असं काही असते. तर प्रोसेस करूया. वकील तर मी चांगलं लावलेलंच आहे आणि वकील पण काही कारणानिमित्त मला जो पहिला वकील दिला होता मला तो चेंज करावा लागला आणि मी आता परत दुसरा वकील दिला आहे. तर दुसरे वकील जे आहेत ते खूप छान आहेत, त्यांनी मला खूप छान असं समजून पण सांगितलं आहे सगळ्या गोष्टी. तर आता बघूया काय होतं काय नाही. चला मग.
खूप साऱ्या लोकांचे खूप सारे कमेंट पण आहे आणि खूप सारं कन्फ्युजन पण आहे लोकांना. तर त्यांचं सर्वांचं कन्फ्युजन मी दूर करेल. मी लाईव्हला येईल आणि लाईव्हला आल्यावर तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं मी उत्तर देईल. ठीक आहे. आणि आत्ता सध्या मी इथे लाईव्ह येत नाही आहे, कारण की इथे इंटरनेटचा खूप प्रॉब्लेम आहे. मी व्हिडिओ बनवते ना, तो अपलोड पण लवकर होत नाही. तर इंटरनेटचा खूप प्रॉब्लेम आहे इकडे. तर मी माझ्या घरी गेल्यावर लाईव्ह येईल आणि लाईव्ह येऊन तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी देईल.
बापाला एवढं वाईट वाटतं, बापाला दोन्ही पोरं खूप रडतो, खूप रडतो. तो म्हणतो कोणी अशी तब्येत काढली अशी म्हणे, त्याचा काळजाचा तुकडा आहे म्हणे, तेव्हापासून आता एवढा तो जपतो म्हणे आता त्याच्या थोडासा.
<laughs>
Invention in village. हमारा ये आविष्कार कैसा लगा आपको? व्हिडिओ काढते मम्मी. दुपारचे 12 वाजता तरी मम्मी स्वयंपाक करते.
आज मी स्वयंपाक करते. भाऊजाईला म्हणलं तू आज आराम कर, आज मी स्वयंपाक करते. <laughs> तर ती झोपली, आराम करते, टीव्ही बघतीये. ते कोणतं सिरियल बघते? आप्पी आमची कलेक्टर, त्यांना लय आवडतं ते. सासू सुना रोज बघतात ते सिरियल. तर म्हटलं जावा तुम्ही सिरियल बघा, आज स्वयंपाक मी करते. तर आज मी ही भाजी केली आहे मटणाची. हे बघा, आज रविवार आहे आणि आज आम्ही मटण केलं आहे आणि मी बनवलं आहे. तर रात्रीचे 10 वाजले आहे आणि आज रविवार आहे आणि आम्ही सगळे जेवायला बसलो. हे बघा, मटण बनवलं आहे.
तो बाबा का?
हे बघा,
तो बाबा का?
या जेवायला म्हणा की जेवायला या. माझे सबस्क्रायबर सगळ्यांनी बोला ना, जेवायला या.
या जेवायला या. सगळे या.
जेवायला या म्हण, जेवायला या सगळे या.
जेवायला या. हा, सगळे या, सगळे.
किती सबस्क्रायबर आहे आपले? 4000 सबस्क्रायबर आहे.
4000.
4000 लोक सगळे जेवायला या.
बोकड्या कापतो बोकड्या.
बोकडा कापणार संतोष.
दोन चार बोकड्या आणतो, या सगळे जेवायला.
2-4 बोकड्या, 4 बोकडे, 4000 सबस्क्रायबर आहे, 4 बोकडे आणायचे.
नाही, जास्त लागल. जास्त लागल.
हा,
जास्त लागल. 4000 लोकांना किती लागल? 4000 लोक सगळे जेवायला या आमच्या घरी.
आमच्याकडे आहे सुरेश पोलीस आचारी, लय भारी आमच्याकडून.
हं. अच्छा, 4000 लोकांचं करावं लागेल.
तुम्ही सांगा, तुम्ही सगळे
4000 सबस्क्रायबर आहे माझे सगळे.
मग 40 बोकडे आणावं लागेल.
हा हा, त्यांना सगळ्यांना जेवायला बोलवावं लागल.
सगळे या, आणू आपण 40 बोकडे.
बडबडे ते असतील
टेन्शन नको
4000 आहे, 40 बोकडे आणू म्हणतो. 40 40 पण नाही पुरणार.
थोडं पुरू आपण.
नाही, न खाणारे असतील ना काही.
आता आम्हाला देऊन दे.
आणि त्याच्यामध्ये काय काही तर काही खाणारे नसतील, व्हेज असतील, मग त्यांना व्हेज स्वयंपाक करावा लागेल, हो की नाही? माझे काही काही मित्र आहे माळकरी येते, त्यांच्याशी माझं नेहमी लाईव्हवर बोलणं होतं. मग त्यांना साधं जेवण जेवावं लागलं, हो की नाही? मग चला मग जेवायला या.
तर आता रात्रीचे 11 वाजले आहे आणि आता आम्ही झोपते आहे. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि मी सगळ्यांच्या कमेंटचा आन्सर मी देते हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, ठीक आहे. तर तुम्ही कमेंट करा आणि तुम्हाला ब्लॉग कसा वाटला ते मला नक्की सांगा. आणि जर आवडला तर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आणि शेअर कसा करायचा आमच्या मुलांनी तुम्हाला सांगितलेलं आहे, शेअर करायचा धपाधप. <laughs> बाय. अच्छा हिला पण बाय बोलायचे. थांबा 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 थांबा. हां बोल, बाय, गुड नाईट. <laughs> मी जेव्हा बाय बोलते ना ती रडते, म्हणते मम्मी मला पण बाय बोलायचं सगळ्यांना. <laughs> चला मग बाय बाय बोल. <laughs>